नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. सांगली जिल्ह्यात तेराशे कोटींचा जीएसटी, देश राज्याच्या तुलनेत चांगलीच वाढ. स्वारगेट प्रकरणाचा धसका, सांगली आगारामध्ये भंगार अवस्थेत पडून असणाऱ्या शिवशाही बसेस हलवल्या. आणि बिहार बुद्धगया येथील महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात द्या, सकल बौद्ध समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन.